नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे शेवंता मावशी या कोमलचं खूप काही कौतुक करत असतात आणि बोलतात की खरोखर दुपट्यातली कोमल केवढी मोठी झाली, एवढी मोठी नवरी होऊन आज माझ्यासमोर आली, आजपर्यंत मी कधी कोमलला बघितलं नाही, असं शेवंताबाई ही या इंद्रा कोळीला सांगत असतात. आता हे ऐकून इंद्रा कोळीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, इंद्रा कोळी रडू लागतात. त्यावर शेवंताबाई बोलतात की असं रडायचं नाही, पार्टी झाली पाहिजे, डीजे लावला पाहिजे, सर्वांनी एन्जॉय केलं पाहिजे, असं रडायचं नाही इंद्रा कोळी, असं पण आता इकडे शेवंताताई या इंद्रा कोळींना सांगतात. त्यावेळेस आता सर्वजण आता छान प्रकारे एन्जॉय करण्याचं ठरवतात. इकडे स्वाती पटकन या पाटावरती या कोमलला हळद लावण्यासाठी घेऊन येते, तर अभिषेकसुद्धा पाटावरती बसतो. आता ह्या अभिषेकच्या जवळ आपली कोमलसुद्धा पाटावरती बसते. त्यानंतर स्वाती ही सावनीला हळद आणण्यासाठी सांगते, तर सावनी हळद आणण्यासाठी किचनमध्ये जाते. सई आणि आदित्यसुद्धा छान प्रकारे तयार झालेले असतात. तेवढ्यामध्ये स्वाती ही अभिषेकच्या आणि या कोमलच्या डोक्याला मुंडावळ्या बांधते. त्यानंतर स्वाती या सई आणि आदित्यला सांगते की या नवरदेव नवरीला जे काही हळद लावायला येणार आहेत ना, यांच्याकडून तुम्ही पैसे घ्यायचे बरं का, सोडायचंच नाही अजिबात, असं पण आता इकडे ही स्वाती आदित्य आणि सईला सांगते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही शेवंता ताई बोलतात की मुक्ता कुठे आहे, मुक्ता काही इथे दिसेना. त्यावेळेस आता इंद्रा कोळी बोलतात की अगं ती पेढे आणायला गेली बाहेर. तरी शेवंताताई बोलतात की अगं ह्यावेळी कुठे पेढे आणायला जमलं का जायला, घरात वेळ कोणती आणि काय तर पेढे आणायला गेली बाहेर, असं पण शेवंताताई या इंद्रा कोळीला सांगतात. तर सावनी लगेच बोलते की नक्की पेढे आणायला गेली का ती, कारण ती पेढे आणायला जाऊन सर्वांना वेड करायला एक नंबर आहे, असं पण आता इकडे ही सावनी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यात आता ही मुक्ता घरात येते. मुक्ता लगेच घरात आल्या आल्या बोलते की बघा अभिषेक, मी आज कुणाला घेऊन आले, असं पण आता इकडे ही मुक्ता बोलत असते. त्याच वेळेस आता अनुजाला ही मुक्ता तिथे घेऊन आलेली असते. तर आता मुक्ता या अनुजाला बोलते की ये अनुजा. तर अनुजाला समोर बघून ह्या अभिला तर खूप मोठा धक्का बसतो. अभि या अनुकडेच बघत राहतो. त्यानंतर अनु ही अभिकडे बघत राहते. सावनी तर खूप टेन्शनमध्ये येते. सावनीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आता सर्वजण ही अनुकडे बघत राहतात. सागर सुद्धा जवळ उभा असतो. तेवढ्यामध्ये सावनी आणि अभिषेक दोघे एकमेकांकडे बघत राहतात. तर शेवंतताई बोलतात की कोण आहे ही? आता तर अभि हा काहीच बोलत नाही. तेवढ्यात मुक्ता बोलते की अहो ही अभिची मैत्रीण आहे, अभिला एखादी कलवरी नको का, असं पण मुक्ताही सर्वांना सांगत असते. त्यानंतर आता इकडे अनु व कोमल व सावनी हे एकमेकांकडेच बघत राहतात. मुक्ता तर खूप खुश होऊन त्यांच्याकडे बघत राहते. सागर मुक्ताकडे बघतो.
त्यानंतर इकडे आता ही मुक्ता हळूच या इंद्राकुळीला बोलते की मम्मी, मी आणलं नाही बरं का हिला, मी जेव्हा पेढे आणायला गेले होते ना त्यावेळेस ही गेटवर मला भेटली, असं पण आता इकडे मुक्ता ही सर्वांना सांगते. तर आता शेवंतताई आणि इंद्राकुळी खूप रागाने अनुकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे लकी लगेच बोलतो की बरं झालं जिजूंची हळद आहे त्यामुळे त्यांची मैत्रीण हळदीला येणारच ना. तर मुक्ता बोलते की करेक्ट, एकदम बोलला लकी तू मस्त, हेच सांगत आहे मी तुम्हाला सर्वांना. आता त्याच्या मित्राची हळद आहे मग ती येणारच ना, असं पण मुक्ताही सर्वांना सांगते. त्यानंतर आता मुक्ता बोलते की हे बघा अभि आणि अनुजा, मी तुमची दोघांची हात जोडून माफी मागते. खरोखर माझे खूप गैरसमज झाले आणि मी तुम्हाला नको नको बोलले, त्याबद्दल मी तुमची माफी मागते, बाकी काही नाही, असं पण ही मुक्ता सर्वांसमोर माफी मागते. आता इकडे मुक्ता लगेच बोलते की बरं झालं अनु तू इथे आली, अजून अभिची हळद पण सुरू झालेली नाहीये, तू स्वतःच्या हाताने या अभिला हळद लाव, असे मुक्ता ही सर्वांसमोर या अनुला बोलते. ते ऐकून अनु तर खूप टेन्शनमध्ये येते. आता ही कोमल पण या अनुकडे बघत राहते. सागर मुक्ता एकमेकांकडे बघतात. त्यानंतर सावनी खूप टेन्शनमध्ये येते. सावनी बोलते की हिला गरज काय होती इथे यायची, मला तर वाटलं ही गेली असेल हे गाव सोडून, ही तर अजूनही इथेच आहे, मुक्तासोबत का आली, हे नेमकं काय खरं आणि काय खोटं काही समजेना, असं पण आता इकडे सावनी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता मुक्ता ही या अनुजाला अभिषेकच्या जवळ पाटावरती बसण्यासाठी सांगते आणि स्वतः या अनुजाला पाटावरती नेऊन बसवते. त्यानंतर मुक्ता बोलते की तसंही अभिषेककडून कुणी आलेलं नाहीये, मग अनुजाच आता त्याची कलवरी बनेल असं मला वाटतंय. आता आपण अभिषेकला जो काही हळद लावण्याचा मान आहे तो आपण सुरुवातीला अनुजालाच देऊयात, असं पण मुक्ता आता सर्वांसमोर बोलते आणि अनुजाला विचारते की तू अभिषेकला हळद लाव, त्यानंतर मग उष्टी हळद आपण आपल्या कोमलला लावूयात, असं पण आता इकडे ही मुक्ता सर्वांसमोर बोलते. त्यानंतर लकी बोलतो की मग त्यांची उष्टी हळद मग आपण अनुजाला लावूयात, असे पण आता हा लकी मध्येच बोलतो. त्यानंतर स्वाती लगेच या लकीला एक फटका मारते. तर आता पुढे असं बघायला मिळतं की लकी बोलतो की मला तसं नव्हतं म्हणायचं, मला असं म्हणायचं होतं मग अनुजाचा पण हळद लावण्याचा मान कधी ना कधी येणार ना, मग अनुजाचाच नंबर आहे ना लग्नाचा, असं पण आता इकडे हा लकी बोलतो. तर आता पुढे असं बघायला मिळतं की सागर खूप रागाने अनुकडे बघत राहतो. त्यानंतर आता मुक्ताही आपल्या मनाशी बोलते की आज मला सुद्धा असं बघायचं आहे की एक बायको आज एका नवऱ्याला कशी हळद लावते ते, असं पण मुक्ता सर्वांसमोर बोलतो. त्यावेळेस आता इकडे सागर ह्या मुक्ताला बोलतो की मुक्ता तुम्ही इथे कशाला आणलं हिला, कशाला इथे घोळ घालायला ह्या मुलीला घेऊन आले, असं पण आता सागर सर्वांसमोर मुक्ताला बोलतो. तर आता इकडे मुक्ता ह्या सागरला थोडंसं शांत राहण्यासाठी सांगते आणि बोलते की मी नाही घेऊन आले तिला, ती मला इथे सोसायटीच्या गेटवर भेटली, मग आता गैरसमज तर दूर झालेले आहे, तिला पण इच्छा आहे ना तिला एवढ्या चांगल्या मित्राला हळद लावायची, म्हणूनच ती इथपर्यंत आली ना, मग तुम्ही कशाला एवढा आरडाओरडा करताय, बाकी काय आहे त्यामध्ये, असं पण आता मुक्ता या सागरला समजावते. तर अनु आता ह्या सागरकडे आणि मुक्ताकडे बघत राहते. त्यानंतर मुक्ता आता इंद्राकुळीला विचारते की मम्मी तुम्ही सांगा बरं माझं काही चुकलं का, तर इंद्राकुळी नाही असं बोलतात. आणि खरोखर अभिषेकच्या बाजूने कुणीतरी पाहिजेच ना, बरं झालं तू अनुला आणलं, चांगली गोष्ट आहे ही, असं पण इंद्राकुळी मुक्ताचं कौतुक करत बोलतात.
त्यानंतर सावनी बोलते की मला तर ह्या मुक्ताचं गोड बोलण्याचं पाठीमागचं काही कारणच समजत नाही, नेमकं काय होईल कुणास ठाऊक, असं पण सावनी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की लकी बोलतो की चला वहिनी, तू इथे आणून खूप मोठं काम केलं आहे अनुला इथे आणून, असं पण आता लकी या आपल्या वहिनींना बोलतो. तेवढ्यात आता इकडे आभी लगेच बोलतो की खरोखर अनुला इथे आणून खूप चांगलं काम केलं आहे असं आभी ऐकतो. तर अभि बोलतो की नेमकं काय चांगलं काम केलं. तर आता इकडे लकी बोलतो की अहो ही तुमची मैत्रीण आणि मी नवऱ्या मुलीचा भाऊ, मग थोडीफार मस्ती होणारच ना, असं पण आता इकडे हा लकी जेव्हा बोलतो त्यावेळेस आता अनु लगेच बोलते की एक मिनिट, मी अभिषेकची मैत्रीण नाही आहे, मी अभिषेकची बायको आहे, असं जेव्हा अनु सर्वांना सांगते ना त्यावेळेस सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. त्यानंतर आता मुक्ता बोलते की बोल, तुला काय बोलायचं आहे ते, शांत राहू नको, ही सर्व आपलीच माणसं आहे, असं जेव्हा मुक्ता या अनुला बोलते ना त्यावेळेस आता अभि खूप रागाने अनुकडे बघतो. त्यानंतर आता इकडे सावनी आपल्या मनाशी बोलते की खूप मूर्ख आहे ही अनुजा, हिला काय गरज होती इथे यायची, हिने तर पूर्णपणे वाटच लावून टाकली, असं पण सावनी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता मुक्ता ही या अनुला बोलते की चल उठ आणि हळद लाव. तर अनु काही उठायला तयार नसते. सर्वजण अनुला हळद लावण्यासाठी रिक्वेस्ट करू लागतात. तर अनुजा ही या अभिकडे बघत राहते. अभि हळूच खुणावून या अनुला नाही असं म्हणत असतो. तेवढ्यामध्ये आता ही अनु उठते. अनु ह्या अभिसमोर उभी राहते. सागर हे सर्व काही बघत असतो. त्याच वेळेस मुक्तासुद्धा बघत असते. आता इकडे अभि तर खूप राग रागाने या अनुकडे बघतो. त्याच वेळेस आता अनुजा ह्या अभिसमोर जाते. आपल्या आपल्या हातामध्ये ते दोन आंब्याची पाने घेऊन आता ते हळदीमध्ये बुडून आता ह्या अभिच्या चेहऱ्याला ही अनु हळद लावणार असते. आणि त्याच वेळेस हे सर्व बघताच मुक्ताला खूप मोठा धक्का बसतो. कारण मुक्ता ही आपल्या मनाशी बोलते की स्वतःची बायको कधी स्वतःच्या नवऱ्याला हळद लावेल का, परंतु ही मुलगी स्वतःच्या नवऱ्याला सुद्धा हळद लावायला तयार झाली, असं पण आता अनु अनुजा जेव्हा हळद लावत असते तेव्हा मुक्ताई आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आता मुक्ता ही सागरला हळूच बोलते की थोडंसं शांत राहा, थोडं शांत राहा, तुम्ही गप्प बसा, असं पण इकडे ही मुक्ता हळू सागरला सांगत असते. नंतर अनु पुन्हा या अभिला हळद लावते. तर अभि खूप रागाने अनुकडे बघतो. अनुसुद्धा खूप रागाने अभिकडे बघते. सावनी हे सर्व काही बघत असते. आता तर इकडे सागर आपल्या तोंडालाच हात लावतो. तर आता इकडे मुक्ता ह्या सागरला हळूच सांगते की रिॲक्ट करू नका, शांत राहा. आता इकडे अनुजाची हळद लावून होते. त्यानंतर आता शेवंता काकू ह्या अनुजासमोर या अभिला आणि कोमलला हळद लावत असतात. मुक्ता थोडीशी अपसेटच असते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे इंद्राकुळी पण स्वतःच्या हाताने अभिला आणि अनुला हळद लावतात.
अभि आणि कोमल तर खूपच खुश असतात. तेवढ्यामध्ये इंद्रा कोळी ह्या सागरला आणि या मुक्ताला नवरदेव नवरीला हळद लावण्यासाठी सांगतात. तेवढ्यामध्ये मुक्ता बोलते की अनुजा, तू आमच्या कोमलला लाव ना हळद, कोमलला का नाही लावलीस तू आमच्या हळद, असं पण मुक्ता ह्या अनुजाला बोलते आणि बोलते की अगं तू अभिषेकची उष्टी हळद लाव ना आमच्या कोमलला, असं जेव्हा ही मुक्ता ही अनुजाला बोलते ना त्यावेळेस अनुजा ही मुक्ताकडेच बघत राहते. त्यानंतर आता इकडे ही अनुजा या कोमलसमोर येऊन बसते आणि ते पान आपल्या हातात घेऊन आता या कोमलला सुद्धा ती उष्टी हळद लावते. तेव्हा अभिकडे खूप रागाने अनुजा बघते. त्यानंतर मुक्ता व सागर दोघे एकमेकांकडे बघतात. आता तर मुक्ता आपल्या तोंडालाच हात लावते. तर इकडे अनुजा ही पुन्हा खूप खुश होऊन या आपल्या कोमलला हळद लावते. त्यानंतर आता इकडे इंद्रा कोळी व शेवंता काकू सई आणि आदित्यला पैसे देतात. पुढे असं बघायला मिळतं की इंद्रा कोळी पुन्हा मुक्ता सागरला या कोमलला आणि अभिला हळद लावण्यासाठी सांगतात. तर आता सागर व मुक्ता एकमेकांकडे बघतात आणि पुन्हा या आपल्या अभिसमोर आणि या कोमलसमोर हळूहळू जातात. मुक्ता थोडीशी अपसेटच असते. त्यानंतर आता मुक्ता ही या अभिला अगोदर हळद लावते. त्यानंतर आता आपल्या कोमलसमोर येते. तर अनु हे सर्व काही बघत असते. आता मुक्ता ह्या आपल्या कोमलला सुद्धा छान प्रकारे हळद लावते. हे सर्व बघून आदित्य व सई तर खूपच खुश होतात. त्यानंतर आता मुक्ताची हळद लावून झाल्यानंतर सागर या कोमलसमोर येतो. तर आता सागर कोमलसमोर आल्यावर सागर स्वतःच्या हाताने कोमलला हळद लावतो. तर इकडे कोमलसुद्धा आपल्या भावाकडे बघत राहते. त्यानंतर इकडे मुक्ता समोर बघत असते. तर आता ही कोमल आपल्या भावाला बोलते की खरोखर दादा, आज तुझ्यामुळेच हा दिवस मला बघायला मिळाला, thank, असं पण कोमल ही आपल्या दादाला बोलते. तर सागर आता या कोमलच्या गालाला हळद लावतो. हे सर्व बघून सावनी खूप खुश होते. इंद्रा कोळी पण खूप खुश असतात. आता स्वाती ही या अभिसमोर येते आणि अभिला स्वाती व लकी दोघेही हळद लावतात. इकडे कोमलला पण लावतात. तेवढ्यात आता शेवंता काकू स्वातीला बोलतात की अगं हळूहळू नको लावू, चांगली फास त्यांच्या तोंडाला, असं पण इकडे ह्या शेवंता काकू या स्वातीला सांगतात. तर आता स्वातीसुद्धा खूप काही हळद लगेच फासू लागते. त्यानंतर आता सई व आदित्य येतात आणि ते सुद्धा या कोमलला व अभिला हळद लावतात. तर आता इकडे हे बघून इंद्रा कोळीला खूप गोड हसू आलेलं असतं. इकडे सागर आणि मुक्ता दोघेही या अनुकडे बघत राहतात. अनुचा चेहरा खूप पडलेला असतो. आता शेवटी नंबर राहिलेला असतो तो सावनीचा. सावनी आता तिथे कोमल समोर येते, अभि समोर येते आणि दोघांनाही हळद लावते. त्यानंतर आता इकडे मुक्ता व सागर या सावनीकडे बघत असतात. इकडे असं बघायला मिळतं की आता हा सागर रूममध्ये येतो. सागर रूममध्ये आल्यावर रडत असतो. तर मुक्ता बोलते की रडू नका. तर सागर बोलतो की मी माझ्या हाताने खरोखर माझ्या बहिणीला विहिरीत ढकलून देत आहे, काहीतरी करा मुक्ता, असं पण आता सागर या मुक्तासमोर हात जोडतो आणि बोलत असतो.
तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे इंद्रा कोळी सुद्धा घरात रडत असतात. इंद्रा कोळी शेवंता काकूला सांगतात की आज हळद झाली, उद्या माझ्या मुलीची पाठवणी होईल, माझं लेकरू घरामधून निघून जाईल, माझं घर अगदी मोकळं होईल, असं पण आता इंद्रा कोळी ह्या शेवंता काकूला सांगत असतात. आणि इकडे आपली ही कोमल या आपल्या आईजवळ येते आणि आईला घट्ट मिठी मारून रडत असते. घरातील सर्वजण रडत असतात. त्याच वेळेस आता मुक्ताही आपल्या मनाशी बोलते की अजिबात कोणी रडू पण नका, कारण हे लग्न होणार नाहीच आहे, काही जरी झालं तरी मी हे लग्न होऊन देणार नाहीच आहे, असं पण आता इकडे मुक्ताही आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे सावनी ही आपल्या मनाशी बोलते की आता सर्वांनी रडायची प्रॅक्टिस करून ठेवा, कारण आता इथून पुढे फक्त तुमच्यावर रडायचीच वेळ येणार आहे, असे पण ही नीच सावनी आपल्या मनाशी बोलत असते. आणि त्याच वेळेस सावनी जेव्हा रूममध्ये बोलत असते त्यावेळेस आता मुक्ता ह्या सावनीकडे बघत राहते. आता इकडे सावनी ही वळून बघते तर आता मुक्ता ही सावनी एकमेकींकडे बघत असल्याचं लक्षात येत असतं. तर मित्रांनो, आता मुक्ता नेमकं ह्या कोमलच्या लग्नामध्ये काय मोठा अडथळा आणून हे अभिषेकचं आणि कोमलचं होऊन होणारं लग्न कसं मोडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.